हरवलेले मोबाईल फोन याबाबतची तक्रार नोंदविण्याकरता नागरिकांना भारत सरकारद्वारे CEIR portal सुरू करण्यात आले आहे. या अनुषंगाने खांदेश्वर पोलीस ठाणे, नवी मुंबई हद्दीतील सन 2025 मार्चपर्यंतचे गहाळ झालेल्या मोबाईलपैकी एकूण 40 मोबाईलचा CEIR पोर्टलद्वारे खांदेश्वर पोलिसांनी यशस्वीरित्या हस्तगत करून मूळ मालकांना हस्तांतरण केले. विविध जिल्ह्यातून व राज्यातून आतापर्यंत 7,05,000 रुपये किमतीचे एकूण 40 मोबाईल हस्तगत केले आहेत. तर सदरचे हस्तगत मोबाईल फोन हे मोबाईलचे मूळ मालक यांना पोलिसांनी बोलावून त्यांचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या हस्ते परत करण्यात आले आहे. मोबाईल फोन परत मिळाल्याने नागरिकांनी खांदेश्वर पोलिसांचे आभार मानलेत.
या प्रकरणात आता केंद्र सरकारने जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरचं जे पोर्टल तयार केलेलं आहे, त्या पोर्टलच्या अनुषंगाने ज्याही नागरिकांचे मोबाईल हरवले जातात, चोरी होतात, त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला होते. ते लगेच आम्ही त्या नागरिकांमार्फत सदर पोर्टलवर CEIR या पोर्टलवर माहिती फिडअप करून घेतो. त्या अनुषंगाने आमचे अधिकारी आणि अंमलदार रात्रंदिवस त्या पोर्टलचं निरीक्षण करत असतात. एखाद्याने ते तिथे दुसरं सिम कार्ड टाकलं की लगेच आपल्याला रिफ्लेक्ट होतं. मग त्याचा ऍड्रेस, पूर्ण सर्व CDR वगैरे काढून, तांत्रिक तपास करून आमची टीम त्या ठिकाणी जाऊन सदर इसमाचा मोबाईल हस्तगत करतात आणि ते मोबाईल हस्तगत झाले की ते व्हेरीफाय करतात IMEI number आणि मग त्या फिर्यादी जे असतात नागरिक, त्यांना बोलवून ते आज रोजी आपण असे 40 मोबाईल या मागच्या 15 ते 20 दिवसात आमच्या टीमने हस्तगत केलेले आहे. माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, माननीय पोलीस आयुक्त संजय एनपुरे सर, आमचे DCP Prashant Mohite साहेब हे वारंवार सांगत असतात मिटिंगांमध्ये की लोकाभिमुख कामे करा आणि त्या पद्धतीने जनतेला सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न माननीय आमच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम आहे, हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने आम्ही हे केलेलं आहे. पनवेल शहरला सुद्धा आताच मागच्या आठवड्यात असं जवळजवळ 18 लाखाचे मोबाईल आम्ही हस्तगत करून नागरिकांच्या सुपूर्द केले. आज सुद्धा 7 ते 8 लाख रुपये किमतीचे 40 मोबाईल हस्तगत केलेले आहेत. जे नागरिक आले त्यांना सर्वांना दिलेले आहेत. बाकीच्यांचे मोबाईल आम्ही आज संध्याकाळपर्यंत ज्यांचे आहेत त्यांना वाटप करणार आहोत. आणि नागरिकांना हेच आमचं आव्हान राहील की अशा प्रकारे आपली मोबाईल चोरी झाली किंवा गहाळ झाला तर त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला करा. त्याच्या अनुषंगाने आपण Central Equipment Identity Register CEIR या पोर्टलवर त्याची माहिती भरून त्यांचे मोबाईल पूर्ण मिळवून देण्याचे पुरेपूर प्रयत्न करू. वरिष्ठांच्या आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जनतेची सेवा पुरेपूर आम्ही करू. धन्यवाद.
तर याचा काही चोराचा काही सुराग लागलाय का त्याच्यामध्ये?
नाही, आता हिच्यात हे मोबाईल ज्यांनी सेकंड हँड विकत घेतले काही दुकानांमधून किंवा इथून, त्या बाबतीत आपण पुढचा तपास करत आहोत की त्यांच्यापर्यंत हे कसे पोहोचले. ती आमची डिटेक्शनची टीम त्या विषयावर तपास करत आहे आणि तसं जर निष्पन्न झालं, कारण हे पडलेले मोबाईल आहे, बरेच काही गहाळ झालेले आहे, थेफ्टचा असेल तर आपण त्या चोरापर्यंतही पोहोचतो विचार.
कधीपासून त्या तक्रारी आहेत?
या तक्रारी मागच्या 3 ते 4 महिन्यातल्या तक्रारी आहेत. 24 आणि 25 मधल्या काही मागच्या वर्षाच्या आहे, काही ह्या वर्षाच्या आहे.